Kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात वटपौर्णिमा साजरी झाली. महिलांनी नटून थटून वडाची पूजा करण्यासाठी गर्दी केली होती. वडाच्या झाडाला फेऱ्या घालून पतीच्या दीर्घायुष्याची मनोकामना करण्यात आली. यावेळी महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू वाण दिलं. दरम्यान पारंपरिक वेशभूषेत मैत्रिणींना भेटता आल्यानं काही महिलांना सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही. भुदरगड तालुक्यात आज पारंपरिक पद्धतीनं वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा झाला. महिलांनी वडाच्या झाडाचं पूजन आणि औक्षण करून दिवसभर उपवास केला. वटपौर्णिमेनिमित्त सकाळपासून घराघरात महिलांची लगबग सुरू होती. पूजेसाठी आवश्यक साहित्यांची जुळवाजुळव करण्यात महिला मग्न होत्या. सकाळी 10 नंतर महिला नटून थटून ग्रुपनं वडाच्या झाडाच्या पूजनासाठी जात असल्याचं चित्र दिसत होतं. दरम्यान पारंपरिक वेशभूषेत खूप दिवसानंतर घराबाहेर मैत्रिणींना भेटता आल्यामुळं काही महिलांना सेल्फी आणि व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही. या सणानिमित्त पूजेचं विविध साहित्य आणि फळांच्या विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल झाली. मलकापूर, आंबा, बांबवडे, शाहूवाडी, सरूड, करंजपेण या परिसरातील गावागावात वटपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून वटपौर्णिमे दिवशी सुवासिनींनी वडाच्या झाडाची पूजा केली. पर्यावरणाच्या दृष्टीनं वडाच्या झाडाला विशेष महत्त्व असल्यानं आज महिलांनी पूजा करून या वटवृक्षाविषयी कृतज्ञता व्यक्त केली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी, रेंदाळ, रांगोळी, जंगमवाडी, यळगुड, तळंदगे, इंगळी, पट्टणकोडोली या परिसरात वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा झाला. आज वटपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर परिसरातील महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी वडाची पूजा करून सूत गुंडाळून फेऱ्या मारल्या. त्यानंतर एकमेकींना हळदी कुंकू लावत ओटी भरणी करण्यात आली. पट्टणकोडोली गावातील एक नवविवाहिता चक्क ट्रॅक्टरमधून वाजत गाजत वड पूजेसाठी आल्यानं हा कुतूहलाचा विषय ठरला.